मुंगळा ग्रामपंचायत समोर अतिक्रमण काढण्यासाठी आमरण उपोषण. मालेगाव तालुक्यातील मुंगळा ग्रामपंचायत कार्यालयासमोर वार्ड क्रमांक पाच मधील नवीन केलेले अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे म्हणून गावातील पांडू सहस्त्रबुद्धे यांनी दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी चक्क ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केले आहे. सविस्तर दलित वस्ती योजनेमधून सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये रोडचे काम चालू असताना गावातील एका व्यक्तीने एका रात्रीत रोडच्या मधात टीनपत्राचे शेड उभे करून अडथळा निर्माण केला आहे. त्यावेळेस ग्रामपंचायतला अर्ज दिला, परंतु त्यांनी तक्रारीची दखल न घेतल्याने अकरा नोव्हेंबरला उपोषणास बसण्यास भाग पडले आहे. जोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालय अवैध अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही, असा इशारा आमरण उपोषणकर्ते पंडू सहस्त्रबुद्धे यांनी दिला आहे. उपोषणकर्त्याला ग्राम सचिव यांनी भेट दिल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.